ANJANGAON SURJI तालुक्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर रमजान हा मुस्लिम बांधवांचा पवित्र सण. संपूर्ण महिना मुस्लिम बांधव हे रोजा उपवास करतात. या महिन्यात मुस्लिम बांधव व्यस्त असतात. याच महिन्यात मोठ्या प्रमाणात महामानवाच्या, थोर पुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होत असतात. त्यामुळे कुठेतरी वाद होणार नाही, कुठेतरी एकमेकांविषयी आपुलकीची भावना निर्माण व्हावी, त्यासाठी ठाणेदार दीपक वानखडे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. तेव्हा अंजनगाव सुर्जी शहरातील मुस्लिम बांधवांनी, पत्रकार मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. या प्रसंगी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले. मौलवी यांनी रमजान ईद व अक्षय तृतीयेच्या सणाच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांनी येणारे आगामी उत्सव शांततेत व शासनाकडून प्राप्त नियम व निकषाचे पालन करून साजरे करण्यात यावे, असे त्यांनी या प्रसंगी सांगितले. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.